तर नमस्कार मित्रांनो, मी श्रीधर कुंभार पुन्हा एकदा माझ्या ghatibheti चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. बऱ्याच दिवसानंतरनं व्हिडिओ टाकतोय. सध्या भरपूर असा पाऊस चालू झालेला आहे आणि अनेक धबधबे प्रवाहित झालेले आहेत. तर असाच एक मोठा धबधबा आणि प्रसिद्ध असा धबधबा पाहायला आज आपण जातोय, जो बऱ्याच जणांना माहिती आहे, पण इथं कसं जायचं किंवा तिथं जाण्यासाठीच्या वेळा ज्या आहेत त्या आज आपण या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला आता या धबधब्याला आपण भेट देऊयात. तर मित्रांनो, आता आपण प्रवास करतोय बाबा धबधब्याकडे. धबधब्याकडे जाण्यासाठी सर्वात पहिलं ठिकाण म्हणजे आंबोली इथं आपल्याला पोहोचायचं आहे. तिथून chaukul तिट्टा म्हणून लागतो, तिथून आपल्याला chaukul या गावाकडे जायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आंबोलीमधलं आत्ताचं वातावरण, सगळीकडे धुकं पसरलेलं आहे. पाण्याचे ओहळ जे आहेत किंवा ओढे आहेत मध्ये मध्ये भरपूर पाऊस असल्यामुळे मध्ये मध्ये लागतात. हे माझे बूट सुरुवातीलाच खराब झालेले आहेत आणि आता आपण तसंच जाणार आहोत. तर पाहू शकता अशा पद्धतीने सगळीकडे तुम्हाला पाणी पाहायला मिळतं मध्ये मध्ये आणि सगळ्यात दाट जंगल या आपल्याला रूटला पाहायला मिळतं. साधारण आंबोलीमधून सतरा अठरा किलोमीटरवर हा धबधबा लागतो. त्यासाठी आपल्याला Kumbhavde या गावामध्ये जायचं आहे. पण सुरुवातीचं गाव chaukul, त्यानंतर न Kumbhavde, अशी ही दोन गावे आहेत आणि त्या रूटला आपल्याला जायचं आहे. जो काही पाऊस आहे किंवा इथलं जे जंगल आहे ते तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीनं आहे. पूर म्हणजे भरपूर दाट जंगल आहे. त्यांना भरपूर काळजी घेऊन या भागात या. काळजीचं कारण मी पुढे सांगतोय. तर हे आता आपल्याला chaukul हे गाव लागलंय आणि इथली जी घरं आहेत तिथं की सगळी कागदानं वगैरे अशी झापलेली, समोरची बाजू आपल्याला पाहायला मिळते. कारण पाऊसच असा इतका मोठा असतो की तुम्हाला इथं काही सुचणारच नाही, कारण तोंडावर पण इतका पाऊस मारतो की समोरचं काही दिसत नाही, इतका पाऊस या रूटला असतो. मी मगाशी काळजीचं कारण सांगत होतो, कारण इकडे येताना तुम्ही गाड्या चांगल्या घेऊन या, कारण एखादी गाडी बंद पडली किंवा काही जरी झालं तरी अंतर भरपूर चालावं लागतं किंवा आधीमध्ये कोणतं गाव नाही आहे आणि जंगल असल्यामुळे थोडं रिस्की आहे. तर येताना तुम्ही एक टायमिंग पण पाळा, जेणेकरून तुम्ही तुम्ही सकाळी इथं नऊ आठ नऊच्या दरम्यान इथं असायला पाहिजे या ठिकाणावर, आणि संध्याकाळी सहा वाजता हा धबधबा बंद होतो. त्यामुळं चार तीन चारला म्हणजे तुम्ही परत आपल्या आंबोलीमध्ये पाहिजेत.
तर आपण आता इथं पोहोचलोय Kumbhavde या गावात. Kumbhavde गावामध्ये हा चेकपोस्ट आहे, जिथं तुम्हाला प्रत्येकी तिकीट आहे जे तुम्हाला इथं भरावं लागतं. साधारण पन्नास रुपये त्यांचं यावर्षीचं तिकीट होतं, तर ते तुम्हाला इथं द्यावं लागतं पर पर्सन. आणि जाताना इथं गाड्या सगळ्या लावून तुम्हाला चालत जायला लागतं. साधारण अंतर तीन ते चार किलोमीटर अंतर तुम्हाला चालायचं आहे, पण आम्ही थोडी गाडीची परमिशन घेतलेली आहे. तर स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर हे नाव अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. तर त्यांची ही प्रायव्हेट प्रॉपर्टी असून तिथं हा धबधबा आहे. अक्षरशः निसर्गाने इथं आपला जो निसर्गाचा जो काही चमत्कार म्हणतो तो उधळून लावलेला आहे. इतकं छान इथलं निसर्ग आहे, म्हणजे सगळीकडे तुम्हाला हिरवीगार झाडी दिसणार आणि प्रत्येक ठिकाणी तुम्हाला छोटा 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 मोठा छोटा मोठा असा धबधबा तुम्हाला पाहायला मिळणार. तर आपण आता जाता जाता पाहूयात. व्हिडिओ स्किप करू नका, कारण मी पूर्ण डिटेलिंग दाखवतोय. कारण आपण बऱ्याच वेळेला काय करतोय, छोटे छोटे व्हिडिओ पाहतोय आणि रस्ता चुकतोय किंवा बाकीच्या गोष्टी काहीतरी काहीतरी प्रॉब्लेम येतात असं होतं. तर त्यासाठीच हा मोठा व्हिडिओ आहे, जेणेकरून तुम्हाला सगळं जाताना जरी तुम्हाला इथं जाता आलं नाही तर निदान या व्हिडिओच्या माध्यमातून इथला आनंद घेता येणार आहे. तर तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं लोकं चालत जात आहेत, चालत इकडं परत आहेत आणि आम्ही आत्ता तिकडे जातोय. आणि मध्ये मध्ये तुम्हाला प्रत्येक ठिकाणी एक थोड्या थोड्या अंतरावर हे असे छोटे मोठे धबधबे तुम्हाला पाहायला मिळतात, जिथं फॅमिली आनंद घेताना दिसतात किंवा मित्रमैत्रिणी यांचे ग्रुप तुम्हाला आनंद घेताना दिसतात. शनिवार रविवार या किंवा सुट्टीच्या दिवशी अशी भरपूर गर्दी असते, पण इतर वेळेला जर तुम्ही आलात तर थोडी गर्दी कमी असते. पावसाळ्यात इथं गर्दी भरपूर असते, पण सुट्टीच्या दिवशी आणि इतर वेळेला थोडंसं गर्दी कमी असते. तर पाहू शकता हे असे धबधबे आहेत. आपल्याला पुढं पुढं जसं जाईल तिथं तुम्हाला असे धबधबे भेटणार आहेत. आणि मुख्य धबधबा जो आहे तो आपल्याला दोन्ही बाजूने पाहता येतोय. म्हणजे कसं की इतर धबधबे तुम्ही पाहिलात की समोरून पडतोय आणि एक बाजून आपण पाहतो, पण या धबधब्याचं वैशिष्ट्य म्हणजे खाली गुहा आहे आणि त्यामध्ये आपण जातोय आणि समोर तो आपल्याला धबधबा पडताना दिसतोय आणि आता जाताना आपल्याला तो समोरून दिसतोय. म्हणजे दोन्ही बाजूनं या धबधब्याचा आनंद घेता येणार आहे आपल्याला. हे एक ह्या धबधब्याचं वैशिष्ट्य आहे. तर पाहू शकताय नुसतं इथलं जे वातावरण आहे ते तुम्ही बघत चला. प्रत्येक ठिकाणी धबधबा कोसळतोय, लोकांची रेलचेल आहे. हे फक्त पावसाळ्यापुरतं आहे, कारण पावसाळ्यापुरतं म्हणण्यापेक्षा सुट्टीपुरतं आहे. सुट्टीच्या दिवशी गर्दी भरपूर असते आणि कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा या भागातून पर्यटक भरपूर येतात.
फक्त एक काळजी घ्या, अजून एकदा सांगतोय, वेळेत या, म्हणजे सकाळी नऊ दहाला तुम्ही इथं पाहिजेत, जेणेकरून संध्याकाळी तीन चारला परत आंबोलीमध्ये. आणि या धबधब्याचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे, म्हणजे इथल्या सगळ्या धबधब्यांचं तुम्हाला एक वैशिष्ट्य सांगतो. सगळे धबधबे हे रस्त्यावर पडतात, त्यामुळं असं काय कसरत करून वर जायचं आहे किंवा कुठल्या दगडावर जाऊन बसायचं आहे असलं काही इथं प्रकार नाही आहे. तुम्ही रस्त्यावर उभारून त्याची मजा घेऊ शकताय. त्यामुळे थोडंसं अंतर गेला की सगळं तुमच्या अंगावर पाणी घेता येते, असं इथलं या धबधब्यांचं वैशिष्ट्य आहे. आणि हे तुम्ही पाहू शकता की थोड्या थोड्या अंतरावर तुम्हाला धबधबे आहेत भरपूर. तर आपण मुख्य धबधब्याच्या जवळ आलोय. आता इथून पुढे थोडंसं इथलं जे काही दृश्य आहे ते आपण आता पाहूयात आणि मग नंतर ना थोडे मी आणि माहिती तुम्हाला याविषयी देतो. तर हा पाहू शकताय पुढं मुख्य धबधबा आहे. आता आपण गुहेत आहोत आणि गुहेच्या समोर हे तुम्ही पाहू शकताय धबधबे पडतायत. थोडासा पावसाचा जोर कमी असल्यामुळे हे पाणी थोडंसं कमी आहे, पण जर पावसाचा जोर थोड्या वेळात आणि वाढला तर याच्यापेक्षा जास्त पाणी पडतं. आणि हा आपण आनंद असा आतमध्ये एक घळई आहे, म्हणजेच गुहे टाईप, म्हणजे आपण गुहाच म्हणतो त्याला, तर त्यामध्ये असं सगळे उभारून आपण इथून आनंद घेऊ शकतो. साधारण तीनशे ते अडीचशे लोक आपण इथं उभारू शकतो. आता आपण धबधबा वगैरे पाहिलेला आहे आणि आपण जे येताना छोटे छोटे धबधबे पाहिले होते ते आता आपण जाताना पाहत जाणार आहोत. आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायला आवडेल की ज्यावेळेला आपण पावसामध्ये बाहेर पडतो त्यावेळेला महागडे रेनकोट वगैरे आपण घेतो, पण त्यातून पाणी जायचं तसं जातं. पण सगळ्यात आत्ता सध्या भारी म्हटलं तर पॉकेट रेनकोट म्हणून आलेला आहे, जो प्लॅस्टिकमध्ये असतो साधा, जो शंभर रुपयाला आपल्याला मिळतो. तो सगळ्यात जास्त इफेक्टिव्ह आहे. या कितीही मोठा पाऊस असू दे, या पावसाळ्यात असा जर रेनकोट तुमच्या बाजूला असेल ना तर जरा पण पाणी तुम्हाला जात नाही. आणि ते आत्ता तुम्ही गाडीवर आपल्या पाहू शकता की अशा पद्धतीचे हे रेनकोट आहेत, ज्यामध्ये कितीही तुम्ही पाण्यामध्ये उतरा किंवा काहीही करा त्यात पाणी जात नाही. त्यामुळं नक्की या रेनकोटचा वापर करा. आणि तुम्ही पाहू शकताय आता प्रत्येक ठिकाणी जे रस्त्यावर मी तुम्हाला पाणी पडतंय धबधब्याचं म्हणत होतो, तर हे अशा पद्धतीने आहे. तुम्हाला कुठेही वर जायची गरज नाही आहे किंवा रिस्क घ्यायची गरज नाही आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला छोटे मोठे धबधबे या रोडला आपल्याला पाहायला मिळतात. आता आपण काय करूयात की पुढं पुढं जाऊयात. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे पण लिहा, कारण याच्यामागे कष्ट भरपूर असतात, त्यामुळे लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की लिहा. आणि आता भरपूर थकल्यानंतर ना रोडला आपण हे जे काही मक्याची कणसं आहेत ते खायतोय. आणि ही गोष्ट मी मगाशी म्हणत होतो, जे रेनकोट होता तो हा आहे, वाळवायला पण त्याला वेळ लागत नाही.
एक जुगाड आणलं होतं ते तुम्हाला दाखवतो.
वरून जे पाणी होतं ते वाऱ्यामुळं असं इसकटलेलं आहे. आणि आता परत आपण रेनकोट घालून परतीचा प्रवास करतोय. तर मित्रांनो, ज्या डेली अपडेट असतात त्या माझ्या इंस्टाग्रामच्या अकाउंटला असतात, त्यामुळे इंस्टाग्राम पेज देखील फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला कायम छोट्या मोठ्या ज्या गोष्टी घडत असतात आसपासला त्या आपल्या इंस्टावर आपण दाखवत असतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर देखील मित्रांना करा. धन्यवाद.